नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले.
आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल, आवक अकराशे चार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. माजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल, आवक तीन हजार दोनशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल, आवक शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल, आवक पाचशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे तीस रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल, आवक बारा हजार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. सेलू सोयाबीन लोकल, आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल, आवक तीन हजार सहाशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक दोनशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. वडवणी सोयाबीन लोकल, आवक एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल, आवक दोनशे चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक सात हजार तीनशे चौदा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक दोन हजार चारशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे सत्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल.
हिंगोली सोयाबीन लोकल आवक तेराशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक तीनशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे अकरा रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक नऊशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा आवक दोनशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक सतरा हजार एकशे एक्कावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे अठ्ठावीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे नऊ रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक अठरा हजार एकशे सत्तावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सहा हजार रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक सहा हजार दोनशे सात क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल. आर्वी सोयाबीनचा वाण पिवळा आवक चारशे सात क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक अठराशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे सव्वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे तेरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे एकोणचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे साठ रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा आवक चारशे त्रेसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे तीस रुपये क्विंटल. भोकर सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे नऊ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे सव्वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे एक्कावन्न रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक सोळाशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक सतराशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर पाच हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल. गंगाखेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे तीन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचा वाण पिवळा आवक अकराशे शेहेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे सात क्विंटलची, कमीत कमी दर पंधराशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. औसा सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार तीनशे अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे चौतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. निलंगणा सोयाबीनचा वाण पिवळा आवक पाचशे अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार आठशे सत्त्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे एक रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा आवक पाचशे सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे सात रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे एक रुपये क्विंटल. उमरगा सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे ब्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे एक रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. बार्शी टाकळी सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. मंगळूर पेठ सोयाबीनचा वाण पिवळा आवक तेराशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. बुलढाणा सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. सिंदखेड राजा सोयाबीनचा वाण पिवळा आवक चारशे चौऱ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. राजुरा सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पासष्ट रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा आवक पाचशे एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल.
सिंधी सिलू सोयाबीन चव्हाण पिवळा आवक सहाशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पाच रुपये क्विंटल. देवणी सोयाबीन चव्हाण पिवळा आवक तीनशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे सत्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पंचेचाळीस रुपये क्विंटल.